नमस्कार. न्यू सुवार्ता तारण मंडळ व न्यू गॉस्पल चर्च पुणे अहमदनगर मार्फत अंध व अपंग निराधार बांधवांना ख्रिसमस निमित्त ब्लँकेट, साडी, पॅन्टशर्ट व अन्नदान करण्यात आले. या प्रसंगी चर्चचे फादर विजय पंडित यांनी ख्रिसमस सण कसा साजरा करावा या विषयावर उपस्थित बांधवांना उपदेश केला. या प्रसंगी P I Shashikumar Deshmukh, P I Rajendra Sanap, युवा नेतृत्व कर्डिले अक्षयदादा, माननीय अभिषेक कळमकर, नगरसेवक अक्षय उनवणे, किरणताई उनवणे, माननीय सरपंच अरुणा कांबळे, सामाजिक कार्यकर्ते लोकेश महतानी, महेश झोळगे, माननीय सरपंच विजय खोमणे, सोन्या बापू खोमणे, प्रकाश घोरपडे, नितीन गवारे, विकास पंडित, प्रदीप साळवे, सुनीता सिंह, मोहिनी पंडित, आमोद शर्मा, विलास विधाते, अक्षय विशाल पंडित यांनी आभार मानले.
नाताळ हा सण साजरा कसा करावा, ख्रिसमस हा सण कसा साजरा करावा याविषयी न्यू सुवार्ता तारण मंडळी, new gospel church, dairy farm, Bhingar या ठिकाणून आम्ही या ठिकाणी चर्चमधून तुम्हाला सर्वांना नाताळ आणि नवीन वर्षाच्या शुभेच्छा देत आहोत. ख्रिसमस हा गोरगरीब, अनाथ, दीन दरिद्री, अंध, अपंग, निराधार या लोकांमध्ये आम्ही साजरा करतो. गेले पंचवीस वर्ष हा सण आम्ही गोरगरीब, अनाथ, दीन दरिद्री, अंध, अपंग, निराधार लोकांमध्ये साजरा करतो. ह्या गोरगरिबांना ख्रिसमसतर्फे ख्रिसमस निमित्त आम्ही यांना उबदार ब्लँकेट देतो. ज्या अंध, अपंग, निराधार स्त्रिया आहेत यांना चर्चतर्फे आम्ही साड्या देतो, त्यांनाही ब्लँकेट देतो. आणि या ठिकाणी आमचा कार्यक्रम संपल्यानंतर दिवसभर या ठिकाणी प्रीती भोजनाचा कार्यक्रम चालू असतो. आम्ही प्रत्येकाला मिष्टान्न आणि पोटभर जेवण देतो. खरोखर या लोकांची आम्ही आमच्या चर्चतर्फे आणि आमच्या ख्रिस्ती बांधवातर्फे यांची काळजी घेतो आणि खरा ख्रिसमस कसा साजरा करावा आम्ही हा एक आमच्या ख्रिस्ती बंधूंना, ख्रिस्ती भावांना आम्ही एक कित्ता घालून देत आहोत. सर्व चर्चनी, सर्व मंडळांनी जर अशा प्रकारे गोरगरीब अनाथ लोकांची जर काळजी घेतली तर येशू ख्रिस्त म्हणतो, स्वर्गाच्या राज्यात मी त्याची फेड करीन. आणि खरोखर आमची स्वर्गाच्या राज्यात गेल्यानंतर त्या ठिकाणी फेड करण्यासाठी आम्हाला हा ख्रिसमस सण गोरगरीब अनाथाची काळजी घेऊन चांगल्या प्रकारे साजरा केला पाहिजे. या लोकांना लागणाऱ्या सर्व गरजा अद्भुतरित्या पुरवल्या पाहिजे. यांना खरोखर कशा प्रकारे हर्ष आणि आनंद होईल, कशा प्रकारे आम्हाला यांची काळजी घेता येईल, म्हणजे देव आम्हाला प्रसन्न होईल. आम्ही आमच्या खरोखर नातेवाईक, आमचे गणगोत्र, आमच्या परिवारामध्ये आम्ही ख्रिसमस साजरा करतो, परंतु त्याच्यामध्ये विशेष काही नाही. विशेष म्हणजे गोरगरिबामध्ये नाताळ ज्यावेळेस आम्ही साजरा करतो, खरा ख्रिस्त आणि खरा आनंद त्याच्यामध्ये आहे. आम्ही सर्वजण जे ख्रिस्ती बंधू स्वतःला म्हणतात, स्वतःला आम्ही देवाचे लेकरं म्हणतो, त्यांनी जर गोरगरिबांना, अनाथ आणि दीनदरिद्री, अंध अपंगांची जर काळजी घेतली तर परमेश्वर निश्चित त्यांना स्वर्गाच्या राज्यात चांगली जागा देईल, परमेश्वर त्यांना आशीर्वाद देईल आणि परमेश्वर त्यांना लागणाऱ्या सर्व गरजा अद्भुतरित्या पुरवल्याशिवाय राहणार नाही. Praise the Lord, hallelujah. Jai Hind, Jai Bharat, Jai Maharashtra.
सालाबादप्रमाणे ह्या वर्षी न्यू सुवार्ता तारण मंडळी व न्यू गॉस्पल चर्च यांच्या माध्यमातून अंध, अपंग, निराधार बांधवांना चर्चमार्फत साडी, पॅन्ट, शर्ट आणि ब्लँकेटचे वाटप करण्यात आले. ह्यावेळेस अ, नगर तालुका पोलीस निरीक्षक देशमुख साहेब उपस्थित होते. युवा नेतृत्व अक्षय कर्डिले उपस्थित होते. या सर्वांनी या कार्यक्रमासाठी त्यांचं बहुमूल्य योगदान दिलं, त्याबद्दल आम्ही सर्वजण त्यांचे आभारी आहोत. चर्चमार्फत दरवर्षी अंध, अपंग, निराधार बांधवांसाठी कार्यक्रम आयोजित केला जातो आणि ख्रिसमस कसा साजरा करावा हे चर्चमार्फत एक सर्व ख्रिस्त बांधवांना कित्ता धरून दिला करून दिलेला आहे की ख्रिस्त हा ख्रिसमस हा नेहमी अशा निराधार लोकांमध्ये साजरा व्हावा. यामुळं काय होतं की आपल्यामुळं सर्वजण सब समाजामध्ये एक नवीन सुरुवात होईल की बाबा न काय हे करता म्हणजे सण कसा साजरा करावा माणसाने, की बा सर्व लोकांमध्येच आपण अंध, अपंग, निराधारमध्ये हा सण साजरा केल्यामुळं ते सर्व लोकांमध्ये जो तो देवाला आनंद होतो, त्या लोकांचा जो आनंद आहे तो देवाला आनंद होतो त्यांच्यामध्ये आपण ख्रिसमस साजरा केल्यामुळं. तर सर्वांना आम्ही हे जे करतो की सर्वांनी जो ख्रिसमस आहे, जो सण आहे, तो अशा रीतीने साजरा करावा ज्याच्यामुळं सर्व जे दीन, अपंग, निराधार बांधव आहेत त्या सर्व बांधवांना त्याचा आनंद मिळेल आणि त्यांच्या आनंदामध्ये आपण सहभागी होऊन सर्वजणांनी हा आपला ख्रिसमस सण हा मग चांगल्या प्रकारे आणि प- सर्वांमध्ये एक नवीन चित्ता घालून आपण साजरा करूया. आणि आमच्या न्यू सुवार्ता तारण मंडळी न्यू गॉस्पल चर्च तसेच नितीन गारे गवारे परिवार, अतुल गवारे यांच्यामार्फत आम्ही सर्वांना ख्रिसमस निमित्त हार्दिक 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 शुभेच्छा. धन्यवाद.
शुभेच्छा. हॅपी ख्रिसमस, मेरी ख्रिसमस. आणि आज आपण देवाच्या वचनाकडे जाणार आहोत. कारण आपले नेत्र बंद करू, आपण प्रार्थना करू या वचनासाठी. आपल्या हृदयावर आपला उजवा हात ठेवू आणि एक दहा मिनिटं आपण देवाचं वचन ऐकणार आहे. हालेलुया. तुम्ही तयार आहे देवाचं वचन ऐकायला? हालेलुया. आपण आपले नेत्र बंद करू. धन्यवाद येशू प्रभू, आम्ही तुझे आभार मानतो. आजच्या दिवसाबद्दल आम्ही तुझी स्तुती करतो दे बापा. आजचा हा सुंदरसा दिवस तू आमच्या जीवनाशी जोडलास प्रभू, आम्ही तुझे आभार मानतो दे बापा. आजचा हा ख्रिसमस तू आशीर्वादित करत आहे परमेश्वर पिता. जे प्रभू परमेश्वर पिता अनाथ लोकांमध्ये, अंध अपंग लोकांमध्ये प्रभू आम्ही ख्रिसमस सेलिब्रेट करत आहोत.
आणि परमेश्वर पिता, त्यांना आम्ही तुझी सुवार्ता सांगणार आहे. जसं ते देवाचं वचन ऐकतील प्रभू, त्यांच्या जीवनात तू काम कर, त्यांचा विश्वास वाढला जाऊ दे आणि प्रभू येशू ते तारण पावले जाऊ दे. आणि तू किती महान आहे, तुझं प्रेम किती महान आहे प्रभू, तुझं प्रेम त्यांना कळू दे प्रभू. तू किती चांगला आहे याचा अनुभव त्यांना येऊ दे देवाप्पा. आम्ही प्रार्थना करतो, जे कोणी प्रभू या उपासनेला आलेत, ख्रिसमसच्या चर्चला आलेत, नाताळच्या सहभागितेला उपासनेमध्ये आलेत, प्रभू येशू प्रत्येकाला आशीर्वादित कर प्रभू. या जागेवर कोणी रिकामा जाणार नाही, पण प्रभू येशू प्रत्येकाच्या हृदयामध्ये प्रभुदेव परमेश्वरा ते येताना रिकामे आले असतील, पण जाताना ते आपल्या हृदयात येशूला घेऊन जाणार, तुझं वचन घेऊन जाणार प्रभू. आम्ही प्रार्थना करतो, तुझं वचन वेगाने येऊ दे आणि त्यांच्या जीवनामध्ये मोठं आशीर्वाद घेऊन येणार तुझं वचन असू दे, फळ घेऊन येणार तुझं वचन असू दे. यस फादर, आम्ही प्रार्थना करतो, मुख माझे पण शब्द तुझे असू दे. पवित्र आत्म्याद्वारे तू आमच्याशी बोल प्रभू. तुझ्या वचनातल्या गहन गुपित गूढ रहस्य तुम्हाला प्रकट करून सांग. प्रत्येकाला वचन ऐकणारे कान, वचन समजणार हृदय दे आणि प्रभू तुझं गौरव होऊ दे. प्रभू येशू, होणार वचन तू आशीर्वादित करत आहे. धन्यवाद देतो प्रभू येशू, येशूच्या नावात मागतो, आमेन. बोला येशू मसीह की. Praise the Lord. का नाही आपण आपली बायबल उघडूया. तुमच्याकडे बायबल असेल तर आपण बायबल काढू शकता. आज आपण पाहणार आहे ख्रिस्ताचा जन्म कशा प्रकारे झालेला आहे. मत्तय कृत शुभवर्तमान याचा पहिला अध्याय, मत्तय कृत शुभवर्तमान याचा पहिला अध्याय आणि त्या अठरा वचनापासून आपण वाचूया. मत्तय कृत शुभवर्तमान याचा पहिला अध्याय आणि अठरा वचनापासून आपण वाचणार आहोत.